Bigg Boss Marathi 5च्या घरात आज भाऊच्या धक्क्यात होणार आहे पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेचं सूत्रसंचालन करणार आहे डॉक्टर निलेश साबळे. आज बहुतेक रितेश देशमुख सर आज नाही आहेत, त्याच्यामुळं निलेश साबळे हे सूत्रसंचालन करणार आहेत. तर पत्रकार एक एक स्पर्धकांना प्रश्न विचारत आहेत. तर DP दादांना विचारतात, तुम्हाला अभिजितचा राग येतो का आणि तो राग असाच राहणार आहे का बाहेरही, असं DP दादाला पत्रकार विचारतात. आणि त्याच्यानंतर अरबाजला प्रश्न विचारतात की शो संपल्यावरही तुमचं निकीसोबतचं जे नातं आहे ते शो संपल्यावरही राहणार आहे का, असं अरबाजला विचारतात. आणि सर्वच सदस्यावर प्रश्नाची भडीमार करत असतात पत्रकार. तर पत्रकारांना कोण कसं उत्तर देते तेही महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर निखीला विचारतात की या आठवड्यात जर अरबाज घराबाहेर गेला तर तुम्ही दुसरा पार्टनर शोधणार का किंवा स्पर्धक साथीदार म्हणून निवडणार का, असा प्रश्न निखीला विचारतात. तर असे अनेक प्रश्न ते म्हणजे स्पर्धकाला विचारत आहेत आणि त्यांच्याकडून भन्नाट उत्तरं येत आहेत. तर आणि सूरजला पण विचारतात की तू तुमचा गेम कधी दाखवणार, तुझा गेम पाहायला महाराष्ट्र उत्सुक आहे, असं पत्रकार सूरजला विचारतात. तर सूरज आता या प्रश्नावर काय उत्तर देईल आणि सगळ्या स्पर्धकांची काय उत्तरं राहतील ते आपण आज रात्री भाऊच्या धक्का पाहणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?